Good morning. हे
Hi, good morning.
Hi, good morning.
खारुताई आणि ती कोण बनी
हा.
आहे का? ती चिवताई, ही खारुताई. असे आम्ही चालले मॉर्निंग वॉकला. केलं वॉकिंग केल्यावर काय
जास्त खात माणूस.
जास्त खातं माणूस?
हा.
अरे पण प्रमाणात खायला पाहिजे ना.
हा.
मग तू आता तू वॉकिंग केल्यावर जास्त खाते का?
मग भूक लागते ना.
मग तब्येत का होत नाही मग तुझी? हां,
झाली आहे ना तब्येत.
काय झाली तब्येत? झाली?
हा.
मला तर दिसत नाही.
एवढी.
लुकडी सुकडी तर दिसते. हिची पण बघ, तुम्ही दोघी पण असेच आहे, लुकड्या सुकड्या. पहिलं मॉर्निंग वॉक
नंतर बाकीचं काम.
झालं. काय झालं?
आता घसरली जोरात.
चप्पल स्लिप झाली ना तिची.
हा.
ए कसला शॉट आहे, सुपला शॉट. जा परत मार.
चलो.
हा मार,
अरे.
दे जोरात देऊन. लेफ्टी आहे का तू? लेफ्टी आहे, मग मार, तुला जसं जमतं तसं मार. ए क्या बात आहे. तुला मारायचं का? थांब, तिला मारू दे रे, स्वराला मारू दे आता. आता स्वराला एक शॉट. हा, हिचा शॉट बघितला का? <laughs> चला मॅडम, बस माझ्या अंगावर येईल. त्यांना किती मजा वाटते. चला, शुभू काय बोलते?
शुभू बोलतोय की आहे ना, जर स्टडी वगैरे नसते तर मस्त कोणत्या तरी जंगलमध्ये राहून झिंगालाला हु हु करत बसेल.
आदिवासी लोकांसारखं. <laughs> मग आपण पहिले, आपण जुन्या काळी आपण आदिवासी तसेच होतो ना, आदिवासीच होतो.
हा, पण आता आम्हाला तसं नाही ना ऍडव्हेंचर.
पहिला आपण माकड होतो, माकडापासून उत्क्रांती होत गेली, नंतर माणूस झालो आणि मग टोळी टोळीने राहायला लागलो जंगलांमध्ये.
हम्म. मग
शिकार करायचो, खायचो, कंदमुळं फळं खायचो. नंतर मग शेती कशी करायची कळायला लागलं,
मग थोडं थोडं डेव्हलप झालं आणि मग आता आपण इकडे.
थोडं थोडं डेव्हलप झालं. आता जितकं डेव्हलप झाले तितकं वाटोळं करत चाललोय आपण.
हा.
उलट पहिलेच दिवस चांगले होते असं वाटायला लागले.
पोल्युशन. हम्म.
हो की नाही?
पोल्युशन वगैरे.
तुला काय वाटतं? हं? नुसतं हो. तुझं काय?
मला वाटतं की कमी म्हणजे प्लास्टिक, परत एअर पोल्युशन, नॉईज पोल्युशन खूप होतं ना, म्हण म्हणून जे आपण यूज करतो ते थोडंसं कमी यूज करायचं.
हां. हम्म. हम्म.
आता हे माउंटेन असून तिथे बघ किती कचरा टाकला.
त्यांना जाऊ दे. हां, माउंटेन असून पण इथं कचरा टाकलाय ना, वेगळं दिसतंय ना कचरा.
ते मग हम्म.
चला,
दगडाला असं पाय लागले आणि पडणार होते मी.
मस्त वाटतं ना मातीमध्ये, थंडीमध्ये आणि थंडीमध्ये ती माती इतकी भारी वाटते ना त्याच्यावरती चालायला.
हा.
हम्म. चला, गो अहेड.
Let's go.
हा, जास्त लांब नका जाऊ माझ्यापासून. हो हो
तर लक्ष ठेवायचं. हे बघ असं
समजलं ना?
असा आवाज येतो तेव्हा केअरफुल होय.
केअरफुल जायचं, काहीतरी असतं, समजलं का?
हा, एक एक तर ते स्नेक असू शकतो, नाही तर मग लेपर्ड.
स्नेक असू शकतो किंवा मग ससा किंवा काहीतरी असू शकतं.
हम्म जसं असं असलं तर मस्त.
ससे खूप होते इथं. मी पहिले यायचो, हो मी पहिले यायचो ना की खूप पळायचे, आता कमी झालेत फार.
बघायचं नाहीच आहे आता,
लोक काय करतात, मारून टाकतात, शिकार करतात ना, त्यामुळे ससे फार कमी झालेत, ते दिसतच नाही. मोर खूप आहेत, मोर खूप खूप मोर्स आहेत.
पण दिसत नाही आता. रेनी सीझन मध्ये असे इकडे तिकडं.
तिकडे जायला लागतं त्यासाठी. कसं आहे जंगल?
So beautiful.
So beautiful.
मी ह्याच्यावर चढून इथे बसू शकते की.
बस जा.
आणली.
हा, यांना घेऊन आलो ना.
हा
मग काय झालं का तुमचं?
हा, पाच मिनिटं वाट बघितली तुमची.
निघाले घरी? हा, नाही मग मला ह्यांच्यामुळं थोडं थांबायला लागलं ना.
हा,
हम्म. त्यांना कधीतरी वाटतं येऊशी पोरांना.
बरं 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 आहे ना.
चालतंय, तुला चढायचंय? दे माझ्याकडे, चल. काय आता पोरांची हाऊस.
कधी ते
जास्त वर नको जाऊ. हा,
हां, बरं.
तिकडे जा तिकडे. हां, पोरांना हाऊस किती असते. कसे मस्त वाटते ना? चप्पल का नाही काढली खाली तुम्ही? चप्पल असली ना की घसरतो पाय, समजलं का? पायाला ग्रीप धरता येत नाही मग. बघ बरं आता कसं जमतं. छान ना?
मुलीच आहे का तुमच्या?
हां, नाही नाही, माझ्या बहिणीच्या मुली आहेत.
मुली तुमच्या? हां. असं असं.
हा, ही सगळ्यात छोट्या बहिणीची मुलगी आणि ही मधल्या बहिणीची मुलगी असे.
हां. असं.
बाबा तुमचं नाव काय?
तांबे.
हं?
तांबे बाबा.
तांबे बाबा. मी ऐकलं तांबडे बाबा.
नाही, तांबे बाबा.
<laughs> तांबे बाबा, ठीक आहे.
आली मजा.
हां.
काय झालं?
इथून माझा पाय स्लिप झाला ना तर अजून मजा आली घसरगुंडी सारखी.
हम्म. दीदीची पण पॅन्ट गुंतली होती, <laughs> घेतली फाडून. <laughs> आता काय चालायचं का पुढे?
हा.
चला, रस्त्यापर्यंत जायचं आम्हाला.
हां, या या.
चला बाबा. हा, जय हरी.
या.
हम्म अजून एका झाडावर चढू का? ते झाड लय नाजूक आहे, चढलं असतं.
हे बघ ही ठाकर वस्ती. आबांना काय वाटतं की मी जंगलात जातोय काय? होय बघ, इथं वस्ती आहे बघ, ही वस्ती आणि हा रोड. आता हा रोड पुढे गेला ना तर बघ, तर बघ गाड्या लोक येताना दिसत का? रस्त्याच्या गाड्या बघ, गेली गाडी आहे का, दिसली का? इतका कडेला आहे हो ही ठाकर वस्ती.
किती फ्रेश हवा येते इथे.
हम्म.
इथे
आबांना त्या दिवशी मी दाखवलं मोठ्या गाडीतनं ना की इथनं जातो. आबांना वाटलं खूप जंगलातनं जातोय हा, पण जंगल ऑलरेडी इकडे आहे ह्या साईडला. ह्या साईडला वस्ती, इकडे जंगल, आणि आपण मधल्या ह्या वाटेन जातो.
हम्म जरी माइनक्राफ्ट असते ना, इथे विलेज म्हणून लिहिलं.
विलेज म्हणून लिहिलं असतं ना,
हम्म तिथे विलेजर्स असतात, आयरन गोलम असतो जो त्यांना प्रोटेक्ट करतो.
मग मी विलेजर्स नाही का?
अरे हा, विलेजर आहे. आणि आपण जर तिथे असलो तर विलेजर्स. हम्म विलेजर.
ओके.
इथे जर चेरी ब्लॉसमची ट्रीज असतं तर कसलं भारी वाटलं असतं. हम्म.
काय असतं ते चेरी ब्लॉसमचं?
ते पिंक कलरचे असतात आणि त्याचं वूड पण पिंक कलरचं.
हो का?
सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी.
काय जंगल्स गर्ल, जंगल गर्ल्स, जंगली बिल्ली आहे का तुम्ही दोघी?
नाही, आम्ही सिटी मधले बिल्ली.
मग
हा, आम्ही सिटी मधली बिल्ली. जंगलमध्ये नेले असं समज.
सिटीमधल्या बिल्ली ना?
हा.
हो का?
ते हे काय माहिती आहे का? हे हे गायपात म्हणतात त्याला. हे ना, हे याच्या दोरे बनवतात आणि कशाला पण बांधायला होतं, माहिती आहे तुला?
नव्हतं माहिती आहे.
आपण आहे ना, आपण पहिले शेती करायचो ना, तर मग हा तर मग कोथिंबीर, मेथी बांधायला हे वापरायचं.
हा, त्यासाठी बांधायला मग घे ना एक दोन.
हां,
एक घे ना.
नाही काय गरज नाही ना, गरज असेल तर घेऊ, काय गरज नसताना कशाला तोडायचं. झाडावर चढायचंय का?
हा, प्लॅनिंग तर होतं.
त्या नको, दुसऱ्या झाडावर, आपण दुसऱ्या झाडावर चढवतो मी. हे आला आळंदीचा रोड. कसं वाटतंय? भारी ना?
तो सारखंच आहे.
विना चपलीचं चालायला किती मस्त वाटतंय.
हा.
हा, छान छान छान. ए बात, चला चला चला, गाडी यायला लागले.
मज्जा.
चालतात बघा दोघी पण. काय कसं वाटतंय बसल्यावर?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय?
इथे हवा पण सुटली.
मोठ्यानं सांगा, मोठ्यानं.
इथे हवा पण सुटली, खूप मस्त वाटतंय मला तर.
हो का?
हा.
अरे तिथं पिशवी राहिली कोणाची तरी,
अरे
विसरला असेल.
परत घ्यायला येईन.
हम्म. तुमची तुझी शाळा कधी चालू होणार आहे?
आमची आठ तारखेला,
आठ तारखेला, आठ जूनला. आणि तुझी ट्वेल्थ जून.
ट्वेल्व जून. हम्म.
क्या बात आहे.
आबांचा बर्थडे.
मग आता शाळा चालू होणार आहे तर तुम्हाला मजा वाटत असेल ना?
हा.
आता घरी राहून राहून कंटाळा आला ना?
जेव्हा जेव्हा स्कूल चालू असतं ना तेव्हा वाटतं की सुट्ट्या कधी लागणार, जेव्हा सुट्ट्या लागतात तेव्हा असं होतं की कधी स्कूल चालू होईल.
असंच असतं. हम्म, आम्हाला पण असंच व्हायचं. आम्हाला तर असं व्हायचं कधी सुट्टी लागन, आणि सुट्टी लागली ना इतकं खेळायचो, इतकं खेळायचो, इतकं खेळायचो.
आणि मग दम
पण आमच्या टायमिंगला उलट होतं, आम्हाला वाटायचं स्कूलच चालू नाही व्हावं.
आता
का माहिती का? आमच्या वेळेला खेळायला ग्राउंड्स होते, भरपूर मोठं अंगण, जागा होते. आता तुमच्या वेळेला नाहीये.
हा.
तुम्ही काय करता, घरातल्या घरात खेळता आणि नंतर कंटाळून जाता.
हम्म.
आम्ही कंटाळतच नव्हतो, इतकं खेळायला ऑप्शन असायचे आम्हाला, माहिती आहे का?
हम्म. आता गावात
आम्ही विहिरींवरती पोहायला जायचो.
मी पण गेले होते एकदा आमच्या गावाला.
हो ना?
हा, उरुळीला.
हो,
उरुळीला.
उरळीला गेलती पोहायला?
हम्म.
आलं मग तुला पोहायला?
हा, थोडं थोडं.
थोडं थोडं आलं ना? हम्म. हिला ये मुंगळीला येतं का तुला पोहता?
नाही.
नाही येत इतकं, म्हणजे थोडं थोडस येत.
थोडं थोडं येतं.
हा, पण जर पाणी असं वेव वाला असेल ना तर नाही येत.
हम्म, हम्म, हम्म. काय ग खारुताईंनो, काय करताय?
गप्पा मारतोय बसून.
किती मस्त वाटतं नाही तर?
हा, नेचर जवळ.
अशी मस्त छान हवा येते, छान हवा सुटते, किती मस्ती वाटते पोरींना. काय माणसाने प्रगती करून ठेवली तर असं पोरांना लेकरा बाळांना खेळायचं हे झाले. मग असं कधीतरी खेळायला मिळालं की किती मस्त मजा वाटते त्यांना बघा. माणसाने गरजा वाढून ठेवल्या, शहरीकरण करून ठेवलं, पण हे असं मिळत नाही आता माणसाला जगायला.
मी सोडलं, मागे जाशील.
किती भारी मस्ती करते बघा.
मला पाहिजे तुला, मी मी घेणार आहे.
नाही नाही नाही, बरोबरीच नाही ते. तू ही मोठी आहे ना तुझ्यापेक्षा, त्याच्यामुळं मग ताकद जास्त लागते तिला. तिच्याच वर्गातलं कोणतरी घ्यायला पाहिजे, मग बंद करण ताकद कशी आहे ते, बरोबर ना?
हम्म.
हम्म.
ती माझ्यापेक्षा फोर मंथ्स मोठी आहे.
ओनली मग तू किती हाईट आहे तुझी?
हम्म, फोर.
काय हाईट नाही मग? बस कसं काय
मी टिंगूर आहे काय माहिती.
टिंगूर नाही तू, खातपीत नाही ना म्हणून आहे. जरा खातपीत जा चांगलं भरपूर.
किती खाऊ, सगळे तेच बोलतात हाईट वाढवण्यासाठी खा.
खायचं, अजून असं लटकायचं, सायकल खेळायची.
सायकल खेळायची, लटकायचं
हा,
लटकायचं.
आणि ना आणि आंबट खायचं, आंबट, चिंच, बोर, आवळा.
सायकल खेळा.
मी खाते, मला आवडतं चिंच.
हो, त्याने हाईट वाढते. जेवढं आंबट खाणार ना तेवढी हाईट वाढणार तुमची.
मी चिंच खाते, मला लय आवडतं.
हम्म.
मम्मी नाही खाऊन देत मला, बोलते की खोकला होईल.
का? अरे खोकला कधी होतो? जेव्हा क्लायमेट चेंज होत असतं ना त्यावेळेला जर आंबट खाल्लं ना तर खोकला होतो. म्हणजे आता उन्हाळा संपून पावसाळा लागलाय, अशा वेळेला जर खाल्लं तर खोकला होऊ शकतो ना.
हम्म.
हिवाळा संपून उन्हाळा लागलाय, अशा वेळेला खाल्लं तर होऊ शकतो. ऋतू बदलत असताना ना विरुद्ध आहार खायचा नाही असं आहे.
नाहीतर आजारी पड.
मग चला, एक टुनटुन मावशी, एक चुटकी आहे. ती पुढची टुनटुन मावशी आहे, टुनटुन करीत चालली उड्या मारत.
जास्त पुढे जाऊ नका रे, माझ्यापाशी थांबा.
हे पाळतोय, लय मज्जा येते.
इकडचं पाडे बाई, इकडे इकडे मोठे मोठे बाई इथं. हा इथं आहे ना. हे येस, पायानी बिना चपलीचं पाडायचं मस्त वाटतं रे. किती भारी ना.
हा, असं टच होतं. मज्जा येते. ह्याने माझं वजन झेललं.
आणि बरं का, दोन्ही हातांनी नीट ग्रीप पकडायची. हा, हे झाड कशाचं आहे माहिती का? हे झाड कशाचं आहे माहिती आहे का? त्याला गिरीपुष्प म्हणतात, गिरीपुष्प. हे झाड आहे ना, पहिलं आपल्या भारतात नव्हतं.
मग कुठून आलं?
हे श्रीलंकेतनं इंग्रजांनी आणलं होतं मुंबईमध्ये पहिलं.
आणि मग इथे आलं.
आणि मग ते सगळं त्यांनी इंग्रजांनी त्यांच्या राजवटीमध्ये काय केलं, सगळ्या जंगलांमध्ये आपले हे पसरवलं.
वरती चढे.
जमतंय ना स्वरा? इकडे जा अजून तू. हा, नीट धरून धरून सोडायचं नाही हात बघ.
हा,
पायाची आणि हाताची ग्रीप चांगली पक्की झाल्याशिवाय पुढे पाय टाकायचा नाही दुसरा. आणि कुजलेल्या फांदीवर जायचं नाही.
नाहीतर पडेल.
किती मस्त ना. मी पण येऊ का?
हा हा.
हे मी पण येणार, थांबा थांबा. पोरांच्या नादाने मी पण झाडावर चढलो. <laughs> दर शूट कर माझं.
हे हाय.
हाय, हे झाडावर चढलोय पोरांच्या नादाने.
हा.
माझं बालपण आठवतंय मला आता, लहानपण. ते <clears throat> आपल्या वरती आकडे पळतात ना मग.
हम्म.
हम्म.
हम्म, छान. किती मस्त ना.
हा.
हम्म. इथून झाडावर व्ह्यू आहे.
<laughs> झाडावर चढलोय बाबा. हे बघ
मामा को अपना बचपन.
पाय.
नेचर किती मस्त आहे.
स्कूलमध्येच काय म्हणली तू?
स्कूलमध्ये पीटी पिरियडच्या वेळेस आम्हाला खाली नेतात ना ग्राउंडवर.
हा.
आणि गावाकडे?
गावाकडे खूप झाडं असतात ना, म्हणून त्याच्यावर चढायला मज्जा येते.
हो का, जमतं तुला ना?
हा.
छान. सगळं करायचं काय? झाडावरती चढायचं, पोहायला शिकायचं, बाईक चालवायला शिकायचं, सगळं करायचं, समजलं?
हा हा.
हां, सगळं करायचं, सगळं शिकायचं.
थोडं थोडं येतं होत.
बरं, आता सगळ्यांना बाय करा, आता आपल्याला निघायचंय.
Bye.
Bye, have a
Have a nice day म्हणा.
Have a nice day.
nice day.